Yeola शहरातील भगवती नगर भागात भरदिवसा संचेती किराणा दुकानात चोरीची धक्कादायक घटना घडली आहे. माऊली लॉन्सच्या पाठीमागे असलेल्या संचेती किराणा दुकानात सकाळी 11:30च्या सुमारास चोरट्यांनी दुकानात बसलेल्या ताराबाई संचेती यांना लक्ष्य केले. चोरट्यांनी दुकानात येऊन गोल्ड फ्लॅक सिगरेट आणि 5 चॉकलेटची मागणी केली. ताराबाई यांनी वस्तू दिल्यानंतर चोरट्यांनी मुद्दाम एक चॉकलेट खाली पाडले. ते उचलण्यासाठी ताराबाई खाली वाकताच संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील 2.5 तोळ्याची सोन्याची चैन बळजबरीने खेचली आणि तिथून पोबारा केला. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या प्रकरणी येवला शहर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत. प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.
ताराबाई संचेती, भगवती नगरमध्ये किराणा दुकान आहे माझं. किराणा दुकानमध्ये तो गोल्ड फ्लॅग आणि चॉकलेट पहिले गोल्ड फ्लॅग मागितली, नंतर म्हणजे चॉकलेट द्या. मग त्याला जेले चॉकलेट दिले. एक चॉकलेट त्यांनी खाली पाडलं, मी अशी वाकली तर त्यांनी एकदम ओढून घेतलं माझं चैन.
किती तोळ्याची चेन होती?
2.5 तोळ्याची.
तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला.